सध्या चालू असलेला शिशिर ऋतू म्हणजे हिवाळा, यामध्ये आपले आरोग्य सुस्थितीत राहावं म्हणून काय काळजी घ्यायची ह्याविषयी हेल्दी टिप्स सांगणारी ही व्हिडिओ सिरीज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत, ती तुम्ही नक्की बघा. आला थंडीचा महिना या गाण्याच्या वर्णनाप्रमाणे ह्या ऋतूचं वर्णन करता येईल. शिशिर ऋतू हा 15 डिसेंबर ते 15 फेब्रुवारीपर्यंत असून बाहेरील वातावरणात अतिशय कडाक्याची आणि बोचरी थंडी असते आणि बाहेरील वातावरणाचा परिणाम म्हणून शरीरामध्ये कफाची वृद्धी म्हणजे वाढ होत असते, वातही वाढत असतो, पित्त मात्र समावस्थेत असते. अग्निप्रदीप्त म्हणजे भूक चांगली लागते, खाल्लेले अन्नही छान पचते, दिवस लहान रात्र मोठी असल्यामुळे झोपही छान लागते. बाहेरील वातावरणात थंडी, अग्निप्रदीप्त आणि शरीरातील दोषस्थिती पाहता आपला आहार जो आहे तो गुरु म्हणजे पचायला जड, बल्य म्हणजे शक्ती वाढवणारा, पुष्टीदायक म्हणजे शरीराचे पोषण करणारा, उष्ण म्हणजे गरम, स्निग्ध तेल तूप असणारा, मधुर आम्लरसांनी युक्त म्हणजे गोड आंबट पदार्थांनी युक्त असा असावा. गरम मसाल्याचे पदार्थही त्यात असावेत. ॲक्च्युअल कोणते पदार्थ आपल्या आहारामध्ये असावेत जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.